नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात अस्मिता आता ओवाळणी करण्यासाठी अश्विनला बोलवते, पण मात्र तो नकार देतो. तर पूर्णाजींच्या सांगण्यावरून अश्विनला आता जबरदस्तीने भाऊबीज करावी लागते. तो जे काही बोललेला असतो त्यामुळे सगळ्यांचाच मूड खराब झालेला असतो आणि अस्मिताही आता नकळतपणे त्याची ओवाळणी करत असते. अस्मिताचं झाल्यानंतर सायलीसुद्धा आता भाऊबीजेसाठी अश्विनला ओवाळणार असते, पण मात्र त्या अगोदरच तो उठून निघून जातो. तर त्याचं हे वागणं बघून सायलीला खूपच वाईट वाटतं. एका वेळेस अश्विन भाऊजींनी स्वतःहून मला सांगितलं होतं की मला ओवाळायचं, मी तुमचा भाऊ आहे. आणि आज फक्त या प्रियामुळे एका बहीण भावाच्या नात्यात दुरावा निर्माण झाला आहे. पण मित्रांनो, अश्विन कितीही वाईट असला तरी तो मनातून खूपच चांगला आहे. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की सायली मागच्या गार्डनमध्ये उभी असते, त्यावेळी तिथे अश्विन येतो. तो म्हणतो की तुला वाईट वाटतंय ना मी तुझ्याकडून ओवाळून घेतलं नाही, पण तुम्ही सगळे माझी बाजू समजून घ्या. माझ्या बायकोसोबत तुम्ही जे सगळं वागताय ते योग्य आहे का? मान्य आहे मला तिने काही चुका केल्या, पण मात्र ती आता पश्चाताप करायला तयार आहे. आता तर कोर्टाने सुद्धा तिला निर्दोषपणे मुक्त केलंय, तरी तुम्ही गुन्हेगारासारखं वागणूक देताय. मी फक्त नवरा म्हणून कर्तव्य पूर्ण करतोय. जरा विचार कर, तन्वीच्या जागी जर तू असतीस तर अर्जुन दादाने सुद्धा तुझी साथ दिली असती ना? त्यावेळेस सायलीला कळतं की अश्विन भाऊजी खरंच खूप चांगले आहेत, फक्त प्रियाचा घाणेरडा चेहरा त्यांना दिसत नाहीये. ती यांच्यासमोर चांगलं असण्याचं फक्त नाटक करते.